नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्याची धमकी व त्यांच्या विरोधात रचला कट. मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी आणि त्यांच्या विरोधात कट रचल्याची गंभीर तक्रार जालना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी ही तक्रार दिली असून बीडमधूनच हा कट रचला गेल्याचं प्राथमिक माहितीनुसार समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणी तातडीनं कारवाई करत दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांची सखोल चौकशी सध्या सुरू आहे. या कटामध्ये कोट्यावधी रुपयांच्या व्यवहाराचा उल्लेख असून त्या संदर्भात व्हिडिओ आणि इतर पुरावे मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांकडे उपलब्ध असल्याची माहिती मिळतीये. जालना पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला असून लवकरच यातील सत्य समोर येण्याची शक्यता आहे. या प्रकरणाच्या तपासातून आणि मनोज जरांगे यांच्या प्रतिक्रियेतून पुढील माहिती स्पष्ट होईल.